Hello, welcome to my channel Aarti's Daily Diary. मी इथं रेकॉर्डिंगसाठी कॅमेरा लावला होता आणि नुरवी इथे गाणे म्हणत होती. जेव्हा सगळे आपल्या आपल्या कामाला जातात, म्हणजे संकेत ऑफिसला गेला आहे, नुरवी स्कूलला गेली आहे, तेव्हा असं वाटतं की एकदम छान वेळ भेटला आहे आपल्याला स्वतःसाठी. मग सगळे कामं आवरली होती, गॅलरीमध्ये आले थोडा वेळ ऊन घ्यायला. छान ऊन पडलं होतं आज. मग थोडंफार माझं आवरलं आणि मग वेळ झालाच होता नुरवीला स्कूलमधून घेऊन यायचा, तर तिला घेऊन आले स्कूलमधून. किचनमध्ये आले, थोडेफार जे डब्बे होते दोन स्टीलचे, त्यामध्ये एक गव्हाचं पीठ होतं आणि एक ज्वारीचं पीठ होतं, दोन्ही पण संपत आले होते. तर मग म्हणलं आता हे काढून घेऊ आणि मग बाकी गहू पण मी उन्हाला टाकले होते, तर दळण आणायचं होतं, तर मग संध्याकाळी दळण आणायचं ठरलं होतं. आणि हे जे डबे आहेत ना, हे दरवेळेस आपण पीठ जेव्हा काढतो तेव्हा घासून क्लीन करून ठेवायचे, म्हणजे चांगले राहतात आणि टिकतात पण व्यवस्थित. डबे धुवून झाले ना की मग त्यावर असे डागं पडतात आपल्या पाण्याचे, तर मग एक कोरडा कपडा घ्यायचा आणि त्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आणि पुसल्यावर मग ते एकदम छान दिसतात. तर नंतर संध्याकाळी मी इथं दळण घेऊन आले. आणि नुरवीसाठी मी दरवेळेस शेंगदाण्याचे, गूळ शेंगदाण्याचे लाडू करून ठेवते, तर ते संपले होते, मग तेच बनवते आहे. एक वाटी मी शेंगदाणे घेतले आणि त्याला छान खरपूस भाजून घेतलं. आणि ते भाजताना ना एकदम स्लो गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित छान खरपूस भाजले जातात. मग थोडेसे थंड व्हायला ठेवले आणि इथं पाऊण वाटी मी गूळ घेतला आहे आणि तो मिक्सरमध्ये टाकला आणि शेंगदाणे पण मिक्सरमध्ये टाकून घेतले. मग थोडंसं फिरवून घ्यायचं त्याला आणि फिरवून झाल्यावर त्याला थोडंसं हलवायचं आणि मग एक चमचा मी त्याच्यामध्ये तूप टाकते, 1 किंवा 2 चमचा तूप टाकून घ्यायचं छान. मग त्यांना थोडंसं छान बाइंडिंग पण येते लाडूला आणि छान असे लाडू बनवून घेतले. तर नुरवी जर टिफिनमध्ये काही जरी नाही खाल्ली तरी मग तिला मी एक लाडू देते, तर ते तेवढं तरी ॲटलिस्ट खाऊन येते ती स्कूलमधून.
खूप दिवसांनी ऊन आलं होतं म्हणून बेडशीट धुवून घेतल्या होत्या. मग नंतर रात्रीचा मेनू ठरवला काय बनवायचं ते. तशी तर जास्त काय भाज्या नव्हत्या फ्रीजमध्ये, मग ठरवलं की सोयाबीनची भाजी बनवूया. सोयाबीनची मसाल्याची भाजी बनवली, ज्वारीच्या भाकऱ्या केल्या आणि नुरवी भाकरी भाजी काही खात नाही त्यासाठी तिला कुकर लावलं होतं. वरण भात केला होता तिच्यासाठी. त्यानंतर खूप ट्रेंडिंगमध्ये असलेला हा हळद आणि पाण्याचा जो व्हिडिओ व्हायरल होतो आहे तो ट्राय केला. नुरवीच्या फ्रेंड्सला बोलवलं होतं, त्यांना खूप मज्जा आली बघायला ते. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर मी किचन क्लीन केलं, सगळं आवरलं आणि इथेच हा व्हिडिओ एंड केला. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.